तासगाव सांगली रोडवरील कुमठेफाटा येथे ओव्हरटेक करीत असताना वडापने समोरून येणाऱ्या दुचाकीला उडविल्याने आईसह दोन मुलांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. तर संबंधित महिलेचा पती मात्र गंभीर जखमी असून त्याच्यावर सांगलीतील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दुचाकीवरील दाम्पत्य आपल्या मुलांसह सांगलीहून आटपाडीकडे निघाले होते. ते कुमठा फाटा येथे आले असता वळणावर भरधाव वेगाने तासगावहून येणाऱ्या वडापने ओव्हरटेक करीत असताना समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये दुचाकीचे दोन तुकडे झाले आहेत. त्यामुळे या भीषण अपघातात आईसह दोन मुलांचा जागीच मृत्यू झाला असून महिलेच्या पतीवर शासकीय रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती देखील चिंताजनक असल्याची माहिती आहे. या अपघातानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत मदत करण्याचा प्रयत्न केला, मात्र दुर्दैवाने 3 जणांचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेत घडलेल्या घटनेचा पंचनामा केला आहे. कवठेमहांकाळ वार्तासाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.